तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर काल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. ते व्हिडिओ असा होता की चॅलेंजचे आपण व्हिडिओ वगैरे बनवत होतं, त्याचा हे होता ब्लॉग होता तो. ते असा म्हणजे एकदम परफेक्ट व्हिडिओ नव्हता, त्याचा ब्लॉग होता. तर तुम्हाला सांगतो, आम्ही जे जे चॅलेंजचे व्हिडिओ वगैरे बनत होतं ते चॅलेंजच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे मिस्टर टाइमपास. मिस्टर टाइमपास तुम्हाला सांगतो, आम्ही कमीत कमी 6-7 व्हिडिओ शूट केले त्याच्यावर. त्याच्यावर रिस्पॉन्स चांगला येतो आहे, कारण मराठीमध्ये जे ना त्याच्यामुळे थोडा कमी येतो आहे, पण चांगला येतो आहे. पण आपलं हिंदीत करायचं नाही, आपलं मराठीतच करायचं आहे, कारण आपली भाषा आपल्याला जपायची. त्याच्यामुळं आपण व्हायरल थोडं कमी जाईल, पण मराठी भाषेतच करायचं आहे आपल्याला चॅलेंजचे व्हिडिओ. तर मी आज बघा शेतात आलो, इकडं आपल्या कोथिंबीरीत, म्हणजे कोथिंबीरमध्ये बरेच दिवस झाला आलो नव्हतं, कारण मी थोडा आजारी, आता जस्ट दवाखान्यातून जाऊन आलो आहे. आता बघा इकडं कोथिंबीर वगैरे टाकली, तुम्हाला तर माहिती टाकलेली. आता आपण त्या दिवशी व्हिडिओ नाही बनवला, कारण आजारी असेल मी, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवला. आपण याच्यात शेणखत वगैरे टाकलं आहे, त्याने शेणखतचं थोडा वेगळा रिझल्ट भेटतो, त्याच्यामुळे टाकलं आहे मी शेणखत वगैरे. नाही बघा कोथिंबीर वगैरे कशी एकदम झकास आली, मला वाटलं नव्हतं अशी येईन म्हणून, लय भारी आली. आणि इकडे तर बघा आपण मेथी आपण टाकली होती, 2 पाटगे मेथीच टाकले होते, आणि तिकडे एक कोथिंबीर, तिचं एकदम ओके आलं आहे. पर चॅलेंजचे व्हिडिओ म्हणजे तो कॉमेडी फनी कसा वाटला ते व्हिडिओ कालचा, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते तुम्हाला सांगतो, चॅलेंज सगळे व्हिडिओ आपले मिस्टर टाइमपास चॅनलला भेटते. तुम्हाला ह्या चॅनल फक्त ब्लॉग दिसते ना, आम्ही काय करतो दररोज, कुठं कुठं जातो, कुठं कुठं चॅलेंज व्हिडिओ बनवतो. आज मी आजार असता कारण त्याने म्हणजे आज आजारी, त्याच्यामुळे आज काय चॅलेंजचा व्हिडिओ नाही येणार. एक पहिला बनवून ठेवलेला आहे, ते अपलोड होईन वाटतंय, काय माहिती केला आहे वाटतं आपलं शुभम भाऊकडे चॅनल ते, त्याच्यामुळे त्यांनी केलं आहे का नाही काय माहिती.